औरंगजेब माणसं पाठवू दे किल्ले घ्यायला, परिंडा किल्ला घ्यायला माणूस पाठवला, सबबी सांगून ते काही देत नव्हते. औरंगजेब अस्वस्थ झाला होता की उत्तरेकडे निघावं तर आपण कष्टाने मिळवलेला हा मुलूक आदिलशाह देणार नाही, उत्तरेकडे न निघावं तर दाराची ताकद वाढते. तो अस्वस्थ आहे, पत्रामागून पत्र लिहितोय आणि शेवट त्यांनी तो नाद सोडला आदिलशाहचा आणि तो उत्तरेकडे निघाला. तो जशी उत्तरेकडे निघाला त्याच्या अलीकडेच किंवा त्या सुमाराला शिवाजी महाराजांनी या कोकणातले 30-40 किल्ले घेतले. आता गंमत बघा, जेव्हा औरंगजेब यादवी युद्धात गुंतलाय तेव्हा शिवाजी महाराजांना उत्कृष्ट संधी चालून आली होती मुघलांवर हल्ले करण्याची, तेव्हा त्यांनी केले नाही, एकही हल्ला केला नाही, फक्त जुन्नर अहमदनगर घेतले. त्याचं कारण असं आहे की त्यांना मुघलांशी युद्ध करायचंच नव्हतं त्यावेळेला, कारण मुघल फार प्रबळ होते. दोन आघाड्यांवर मी कशाला युद्ध करू, आदिलशाहीशी माझं आधीच हे चालू आहे, त्यात मी मुघलांशी कुठं भांडत बसू, म्हणून त्यांनी अजिबात मुघलांची होडी काढली नाही. आणि मग त्यांनी कोकणातला जो मुलूक घेतला, जो वादग्रस्त मुलूक बनला, कारण आदिलशाहीने लिहून तर दिलेला आहे आणि ताबा तर दिलेला नाही, कागदावर सह्या झाल्या, हँडओव्हर केलेलं नाही, शिवाजी महाराजांनी घेतला. तिकडं सिव्हिल वॉर संपलं आणि औरंगजेब आदिलशाहला म्हणाला की तेव्हा लिहून दिलं होतं आणि दिला नाहीस मला मुलूक, लबाडी केलीस, दे मुलूक. तो म्हणला तो माझ्या सुद्धा आता ताब्यात नाही, तो या मुलाने कोण हा शहाजीरायांचा मुलगा आहे त्यांना बळकावलाय माझ्या, मी तरी काय करू. अफजल खान जेव्हा शिवाजी महाराजांविरुद्ध आला तेव्हा तो एक श्लोक आहे, एक वाक्य आहे, तो काय म्हणतं, सिंहम लोहम महांतंच प्रबलंच शिलोच्च आहे, हे तर अमुक अमुक जे किल्ले आहेत ते सगळे मुघलांना दे. अफजल खान काय म्हणतोय, हे किल्ले कोणाला दे, मुघलांना दे. म्हटलं हा नोकर कोणाचा, आदिलशहाचा. मग त्यांनी काय म्हणायला पाहिजे, आदिलशहाला दे किंवा मला दे, आदिलशहाचा प्रतिनिधी म्हणून, याची वस्तू त्याला दे असं का म्हणतोय?